हिवाळा हटला होता रंगीत रानफुलांनी आपले तुरे वर काढले वैद्याकडून हर तऱ्हेच्या दवा मात्रा जिजाऊ सईबाईंना देत होत्या उगाळलेल्या मात्रा कणाकणाने झिजत होत्या सईबाई तशा झिजत चालल्या शंभर शंभू बाळांना उचलून घेतले तरी त्यांचे हात भरून येऊ लागले उन्हाळ्याच्या कोरड्या हवेने सईबाईंना थोडे बरे वाटले पण अंग काही धरले नाही गडावरची होळी उदासपेने पेटून उज विजली मोरोपंत अर्जोजी वैद्य जिजाबाई साऱ्यांना जिजाबाईंनी व्रत सुरू केले अंगारे दुपारे लिंब लोणस सारे सेबाईंच्या पुढे हरत होते उन्हाळा सरत आला वळीवाचे ढग एक दोन वेळा आभाळाच्या पाठीवर आपले कडकडणारे कोरडे ओढून त्यांच्या डोळ्यातून पाणी काढू लागून गेले मृग जवळ आला आभाळ उर दाटून आला पावसाच्या सरींची पहिली टिपरी प्रतापगडावर पडली गडवारे निर्ठा कळवणला गोंगावत त्याने झाडाच्या पानभऱ्या फांद्यांना उलटे पालटे करून टाकले त्या वाऱ्याच्या थंडगार बोचऱ्या दोडी अंगावर उतरताच सईबाईंच्या दुबळ्या कायेवर सरा सरा काटा तरारला त्यांनी अंतरून धरले राजगडाकडे राजांना खबर पोच झाली सईबाईंनी सगळ्यांशी बोलणे टाकले गडाच्या तटबंदीवर पाऊस धावत होते पांथळावरील आपल्या लांबट एकटेच किलबिलत बसावे तसे त्यांचे मन स्वतःच शिरून फक्त राजांच्या आठवणीशी बातचीत करू लागले केवढ्या उपदंड आठवणी त्या मोहरून टाकणाऱ्या शर्माईला लावणाऱ्या अभिमानाने ऊर भरून काढणाऱ्या हुरहुर लावून हैराण करणाऱ्या धावणीच्या घोड्याने पाठीवरचा स्वार दूर न्यावा तशा दूर दूर नेणाऱ्या तटबंदीवरून डोकावताना गरगरावे तशा भोवायला ला लावणाऱ्या भोवंडायला लावणाऱ्या ला ला दह्याच्या कवड्यांसारख्या मधुर गोड चिराग दालनाच्या ज्योतीसारख्या सतेज सुंदर दरुणी महालातल्या रक्तपोशी निसूर निवर घरभर लवणल्या मापासारख्या ओसंडत्या उभार हिंदळ कळणाऱ्या मोतीलगासारख्या अस्थिर चंचल भवानीच्या भंडाऱ्यासारख्या उदांत मंगल आठवणीच आठवणी संकटांना एकमेकांची सावली पकडतच चालण्याच्या उपजेत खोड असावी सईबाईंच्या दुखण्याने निकराचा जोर धरला आहे ही खबर राजांना कळली बा जेरबंद करून चढे घोड्यांनिशी जिंदा या मुर्दा पेश करो अशी कसम खाल्लेल्या आदिलशाही खाने खानाला त्यांना लागली बड्या बेगमने एक जुम्मा रोजाला बड्या मसलतीसाठी खास दरबार भरविला दरबारात सिद्धी हिलाल रुस्तुम जमा अंकुश खान मुसे खान राजश्री मंबाजी भोसले बाजी खोरपडे झुंजार झुंजाराव घाटके पैलवान खान अब्दुल सय्यद सारे नेगदिल जंग बहादूर हात बांधून उभे होते बेगमची आग पाखड झाली गर्दाना टाकून शर्मिंदे उभे होऊन ते ऐकत होते कोणाही दिल रुस्तुम बेगमला तसल्ली द्यायला पुढे सरसावत नव्हता तिचा शाही गुस्सा शब्दा शब्दांना जाळून टाकीत उफाला आणि चिडून ती गरजली क्या इस दरबार में उस गद्दारे दखन के लोहा लेने वाला कोई मर्द बाकी नहीं रहा? उस अजाजिल बगावत खोर को अंजाम देने वाला ने दौलत कोई भी नहीं? बोलो इस दरबार का मर्दाना चुड्या पहनने आया है क्या लालत है बेगमच्या सेनी ही भट्टी एका भटारियाला पेटून दिली कमरेच्या तेगीच्या मुठीवर हाताची मूठ आवळीत खान खाना अफजल खान पुढे सरसावला या खालचा रुमाजामा तो आला खामोश नफरीतीची सक्त नजर फेकीत बेगमला बगीने घालून त्याने झटक्यात विडा उचलला मै उस नाचीस काफिर घोडे की सवारी ना तोड देई जिंदा या मुर्दा दरबार पेश करता हूँ हुजूर या अली मेहरबान त्याने विडा घेतलेला हात अस्मानाकडे उंचावीत घोगऱ्या सादा कसम खाल्ली आफरीन अहमद इल्लिला सुभान अल्ला महरबा चारी बाजूंनी बेहोश चित्कार दरबारी यात उठले सगळ्यांना आपणच जणू अफजल खान असू तो विडा आपणच उचलला हे असा गोर झाला पण पण तक त्या विड्यात कुणाकुणाच्या मूर्ताची सुपारी पेरून ठेवली होती हे या बेगमला ना अफजल खानाला ना दरबारातील एकाही समशेर जंगाला माहीत होते खानाच्या खांद्यावर मरातबाची खिल्लत चढली शिरावर किताबाची बरसात बरसली दरबार बरखास्त झाला जुम्मा रोजाला एक मोठा मनसुबा खडा झाला खुशी दरबारी बाहेर पडले त्यांना माहीत नव्हते त्या पाठीमागे एक शनी लागला आहे आणि त्याचे नाव सिवा आहे हत्यारबंद कडवी फौज ऐंशी नव्वद मोठ्या तोफांचे तीनशे लहान तोफांचे खटारे हजार भर उंटांचा काफिला साठ सत्तर झुलते हत्ती असा दाबजोर लवाजमा खानाने बरोबर घेतला

कनकगिरीच्या वेढ्यात शिवाजी राजांच्या दादा महाराजांना संभाजी राजांना दगा देऊन यानेच मरणाच्या दारात नेऊन सोडले होते रंगाचला मैत्रीच्या भेटीसाठी बोलून धोक्याने यानेच त्याच्या चिथड्या उडवल्या होत्या कल्याणीच्या वेढ्यात शहजादा औरंगजेबाला सही सलामत सोडल्याबद्दल सेनापती खान मोहम्मदला मक्का दरवाजात कत्ल करण्याचा डाव यानेच रचला होता असा हा सबसे अच्छा खान होता, सबसे अच्छा काम करायला निघाला सह्याद्रीच्या गुहेत हात घालून एका सिंहाची आळ्या आळ आल धरून बाहेर केसनाची कसम खाऊन खान कसाही चालून आला तरी त्याचा तळ वाईलाच ठान होणार हे राजांनी हेरले। आता सेबाईंना प्रतापगडावर ठेवणे धोक्याचे होते राजांनी जिजाबाईंना निरोप धाडला सारा कबीला प्रतापगडावरून राजगडाच्या पायथ्याशी शिवानपट्टणाला हलवण्याचा मनसुबा कळवला सरत्या मृगाच्या सरी अंगावर घेत भोवा यांनी जिजाबाई सईबाई यांचे मेने प्रतापगडावरून खाली उतरवले एका महिन्यात दोन वर्षाचे शंभूबाळ आणि धाराऊ बसली होती आता शंभूबाळ चांगले बोलते झाले होते आपल्या चौकस सवालांनी ते धाराऊला हैराण करीत होते कपाळावरचं शिवगंध आडवच का धारकरी आपल्या डाव्या बाजूला तलवार का बांधतो भाल्याच्या एका टोकालाच पाहते का घोड्याच्या टापांनाच नालका ठोकायचे बिचाऱ्या धाराऊला त्याच्या एकाही सवालाचा जाब देणे सुधरत नव्हते तिच्या मुलांपैकी एकानेही तिला असे एवढे हैराण केले नव्हते मेण्याचे पडदे हटवून शंभूबाळ जावळी खोऱ्यातले डोंगर शिखरावरून कोसळणारे त्यांना गंमत वाटत होती त्या पानलो लोटांना रोखू शकत नव्हते त्यांचे अंतरंग सफेद होते त्यांची त्या गर्जना खोरी घुमवून टाकणारी होती झेप घेणे हाच त्यांचा गुण होता शिवापट्टम हाकीच्या टप्प्यात आले वेशी बाहेर महादेवाच्या देवळात मेने ठाण झाले राजांच्या शिवापट्टनाच्या महालात वर्दी पोच झाली पावसाची तुरळक सर निचरताच शिवाजीराजे घोड्यावर मांड घेऊन फिरगोंजी नरसाळा नीताजी पालकर संभाजी कावजी यांच्यासह जिजाबाईंना सामोरे जाण्यासाठी शिवालयात आले जिजाबाईंचे पाय शिवून राजांनी देवदर्शन घेतले टक्केवर उभे राहिले जिजाऊ नेहमी सारख्या हसत राजांशी बोलल्या नाहीत त्यांनी फक्त सेवाईंच्या मेन्याकडे हाताच्या बोटाची शरद केली होते जडावल्या पायांनी मेन्याजवळ जात राजांनी पडदा दूर सारला आतल्या मग विछायतीवर त्यांच्या केक आणि फक्त एक

किती वळण माग पडली सतत राहील आमची सावली पाहताना आपली याद सतत आम्हाला देत राहील कधी आम्हाला अपरोध बोलल्या तर ते आपल्या लेखीच्या कड घेऊ घेऊन प्रेमळ पत्नी संयमी राजस राणी ममताळू माता झटको एवढ्या नात्यांना धागा धरून कोळी चालते तशी आमच्याशी जखडल्या नात्याने धागा धरून चालत आली राजांनी आमच्या डोळ्यांनी पाहिलेले सई हे सर्वात सुंदर स्वप्न देवांची सुंदर स्वप्न कधी झिजत नसत मग असं का झालं वसरे का झालं अशीच बहाल केली असंख्य विचारांनी राजांचे मन भरून आले तर त्या डोळ्यासमोरचा मेना अंधुकच व्हायला लागला क्षणात ते मेल्यापासून मागे अडले त्यांनी भोयांना इशारा केली भोयांनी सहिबाईंचा मेना उचलला आणि ते दुर्ग्या चालीने शिवापट्टीच्या महालाकडे चालू लागले असा तो राजा होता धाराऊ शंभू बाळांसह जिजाबाईंच्या शेजारी उभी होती त्यांच्या जवळ जात शं राजांनी शंभू बाळांना उचलून घेतले शेजारीच उभे असलेल्या रानू आणि अंबा ह्या लहान मुली आबा म्हणत राजांना बिलगल्या आता सारा भार श्री सांबावर राजे सगळे उपाय हरले जिजाबाई न राहून राजांना बोलल्या भार तर सारा श्री सांबावरच आहे आवसाहेब पण उपाय हरून चालणार नाही आदिलशाहीचा अफजल वीस हजारांची फौज घेऊन आम्हाला जिंदा या मुर्दा दरबार प्रेश करण्याची शपथ खाऊन इकडे कूद झाला आहे राजांचा आवाज घोगरा झाला अफझल वीस हजारांची फौज म्हणून जिजाबाई क्षणभर गप्पत झाल्या पाऊस येतो तेव्हा केवढे पाणी पडते प्रतापगडावर आबा शंभूबाळांनी हात पसरून मध्येच खबर दिली होय बाळराजे पण ते सारे पाणी दर्या आपल्यात सामील करून घेतो राजांनी हसत उत्तर दिले कुठे असतो तो दर्या तो फार दूरच्या टप्प्यावर असतो तुम्ही प्रतापगडावरून इथे आलात त्याहून खूप दूर राजांच्या मनात आता फक्त प्रतापगड घोळू लागला